फार मोठा आहे तो.
चिंबोरी.
नाही, नाही हो.
हा, दात पाडील नाही ते.
जोहार सर्वांना. तर मी कीर्ती निलेश वरठा, तुम्ही ओळखतात मला. आणि आम्ही चाललेलो आहे नाशिकला. नाशिकला पेठला लग्न आहे आणि लग्नामध्ये आम्ही धवलेरी या लोकांना घेऊन चाललो आहे. आणि या आपल्या धवलेरी आया आहेत. आणि आता रस्त्यामध्ये आम्ही इथे, तुमचं आहे काय, कुठलं आहे गाव, कुठलं आहे?
अंबाई.
अंबाईला थांबलेलो आहे. आणि अंबाईला आम्ही बघितलं की इथे चिंबोरी आहे, करवंद आहे, जांबू आहे, आंबे आहे आणि छोटी छोटी पोरं विकायला आहे इथे. आणि मस्त एवढे सुंदर जांबू आहे, खूप एकदम नॅचरल करवंदे. खूप आम्ही खाली मज्जा करत चाललेलो आहे लग्न लावायला. लग्न आहे योगेशचं, योगेश भवरचं पेठला. तर आम्ही चाललो इथून डायरेक्ट पालघरवरनं तर पेठला धवलेरींना घेऊन. आणि पुढे आपण बघूया जाऊन तिकडे की या धवलेरीच्या हातून तिथे लग्न लागणार आहे. तर आपण कंटिन्यू जाऊया. सर्वांना बाय. <laughs>